श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे makarsankrant. आपल्याकडे 3 दिवस हा सण साजरा करतात. 13 तारखेला bhogi, 14 तारखेला sankrant आणि 15 तारखेला kinkrant असे याला म्हटले जाते. sankrant म्हणजे संक्रमण, ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा याचा अर्थ घेतला जातो. हिंदू धर्मात या तिन्ही दिवसांना खूप महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. या काळात सूर्याला अर्घ्य द्यावे. तसेच या दिवशी तीळ दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला गरिबांना कपडे, उडीद, खिचडी, तीळ आणि चांदी दान करणे शुभ मानलं जातं. तसेच मान्यतेनुसार पितळाच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पाप नष्ट होतात. तसेच घरात सुख समृद्धी लाभते. तसेच या संक्रांतीच्या काळामध्ये पतंग उडवण्याची देखील पद्धत आहे. पौराणिक कथेनुसार मकर संक्रांतीचा संबंध भगवान रामाशी आहे, कारण भगवान रामाने एक पतंग उडवला आणि तो इंद्रलोकात गेला. यानंतर मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली. तसेच वैज्ञानिकदृष्ट्या पतंग उडवणे आरोग्यासाठी फायदेशीर असते, कारण makarsankrant हिवाळ्यात येते. पतंग उडवताना उन्हाच्या संपर्कात आल्याने अनेक आजार देखील दूर राहतात. आता आपल्याला bhogi ते makarsankrant kinkrant कधीही या 3 दिवसांमध्ये एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील. विशेषतः तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय, ही सेवा नक्की करू शकता. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे असतात. प्रत्येक आईवडिलांना वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं तर अभ्यास करतात, पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मेहनत करून देखील त्यांना पाहिजे तसे कष्टाचे फळ मिळत नाही. घरामध्ये ते चिडचिडपणा करतात किंवा भांडण करतात किंवा त्यांना वाईट संगत लागलेली असते. पहिल्यांदा मुले अशी वागत नव्हती, पण आता त्यांच्या वागण्यामध्ये देखील आपल्याला वेगळेपणा जाणवून येत असतो. तर आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी या दिवशी, या तिन्ही दिवसांमध्ये अगदी तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी पण चालेल किंवा अगदी हे 3 दिवस जरी तुम्हाला शक्य असेल तर तिन्ही दिवसामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तर सर्वात पहिला दिवस येतो तो म्हणजे भोगीचा दिवस. भोगीच्या दिवशी आपण मिक्स भाजी बनवायची आहे आणि याचा नैवेद्य आपण देवाला अर्पण करायचा आहे. हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणं असंही म्हणतात. त्यानुसार आपण कमावलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे या दिवशी प्रार्थना करावी. तिळाचं तेल, कापसाची वात, दिवा तेऊ मध्यान्ह रात, 2 ओळीत केवढा आशय समावला आहे पहा.
तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा. महाराजा, आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त हो म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी नक्कीच होऊ शकतो. आता भोगीच्या दिवशी आपण हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर आपण संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता किंवा संक्रांतीच्या दिवशी जरी संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उतारा तयार करायचा आहे. अगोदर मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपण या दिवशी तिळाचं तेल हे आवर्जून टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ देखील टाकू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, कारण की आपण जी काही उपाय करत असतो किंवा जी काही सेवा करत असतो त्या सेवेसाठी उपायांसाठी दिवा साक्षी असतो अशी मान्यता आहे. त्यामुळे प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपल्याला उतारा तयार करायचा आहे. आता यासाठी आपल्याला लाल मिरच्या लागणार आहे. 5 सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या आहे. तसेच आपण शिरई वापरत असाल तर शिरईचा थोडासा फड घ्यायचा आहे किंवा अगदी झाडू वापरत असाल तर झाडूचा थोडासा फड घेतला तरी पण चालेल, कारण की शिरई आणि झाडू आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती झाडण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या घरामधील केर कचरा शिरई झाडू काढत असतो, म्हणून त्याचा फड आपण आवर्जून घ्यावा. तसेच आपण थोडंसं मीठ देखील घ्यायचं आहे. मीठ घेताना खडे मीठ घ्यावं. मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतं. तसेच पिवळी मोहरी घ्यायची आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. पिवळी मोहरी देखील आपल्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा किंवा आपल्याला कोणतीही नजरबाधा असेल तर ती दूर करत असते. त्यामुळे थोडीशी पिवळी मोहरी घ्यावी. आणि यानंतर आपल्याला कडुलिंबाचं एक पान देखील घ्यायचं आहे. आता कडुलिंबाचंच पान का घ्यावं तर वास्तुशास्त्रात झाडे आणि वनस्पतींना खूप महत्त्व मानले गेले आहे. झाडे आणि झाड घराचे सौंदर्य तर वाढवतातच, पण झाडे घरातील वास्तुदोष दूर करण्यास देखील मदत करतात. पण कडुलिंबाबद्दल बोलायचे झाले तर कडुलिंब हे औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे. या दोन्ही ग्रहांना शांत करण्यासाठी कडुलिंबाचा वापर करावा. घराबाहेर कडुलिंबाचे झाड लावा. तसेच कडुलिंबाच्या लाकडाने हवन केल्याने शनिग्रह शांत होतो. शक्य असल्यास आठवड्यातून एकदा तरी हवनात कडुलिंबाचा वापर हा करावा. ज्योतिषशास्त्रानुसार कडुलिंबाची पूजा केल्याने भगवान हनुमान लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या इथे जर जवळपास कडुलिंब असेल तर त्याला आपण रोज पाणी अर्पण करावे. आता आपण कडुलिंबाचं एक पान घ्यायचं आहे. सुकलेलं पान घेतलं तरी पण चालेल. आता या सर्व गोष्टी घेतल्यानंतर आपण एखाद्या प्लेटमध्ये या सर्व वस्तू घ्यायच्या आहे.
आता आपण आपल्या मुलाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. बसवल्यानंतर हा जो काही उतारा आहे तो उतारा मुलावरून 5 वेळा उतरून घ्यायचा आहे. उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा याच्या मागे जी काही इडापिडा असेल, साडेसाती असेल, झाडाझुडपाची, पालापाचोळ्याची, आजी आजोबाची, आई वडिलांची कुणाचीही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा दूर होऊ दे, याच्या मागे असणाऱ्या सर्व संकटाचा, आजारांचा नाश होऊ दे. असं म्हटल्यानंतर आता या उतार्याचा आपल्याला जाळ करायचा आहे. आपण गावाकडे राहत असाल तर आपण हे सर्व चुलीमध्ये देखील टाकू शकता, पण आता शहरामध्ये राहत असाल तर आपण कापूस जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावरती भीमसेनी कापराच्या 2-3 वड्या ठेवून हा उतारा त्यावरती टाकायचा आहे. याचा जाळ करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे किंवा मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल तर ती नजरबाधा नक्कीच दूर होईल. आता हा उपाय कोण करू शकतं तर तुमच्या घरातील आई किंवा आजीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी तुम्हाला तिन्ही दिवस शक्य असेल तर तिन्ही दिवस देखील आपण हा उपाय नक्कीच करू शकता. हा उपाय करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल जवळच्या व्यक्तीला सांगत असतो, मग तो उपाय हा सफल ठरत नाही. कारण की आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच वाटत असते, पण त्याच्या मनामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्या मुलांवरती प्रभाव करत असते आणि आपल्या मुलांची प्रगती कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे आपण कुणालाही न सांगता हा उपाय करायचा आहे. आता तुमची मुले जर बाहेर परगावी शिक्षणासाठी असतील तर अशा वेळेस काय करावे? मुले बाहेर परगावी असतील तर तुम्ही त्यांच्या फोटोवर हा उतारा उतरून घ्यायचा आहे. आता घरामध्ये जर 2 मुले असतील तर अशा प्रकारचे आपल्याला 2 उतारे तयार करायचे आहे. एकच उतारा दोन्ही मुलांवरून उतरून घ्यायचा नाही, 2 उतारे तयार करावे. आता अगदी मोठ्या व्यक्तीसाठी देखील तुम्ही हा उतारा नक्की करू शकता. तुमच्या पतीची जर पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उतारा केला तरी पण चालेल. आता हा उतारा जाळून झाल्यानंतर त्याची जी काही राख राहील किंवा अर्ध्या ज्या काही वस्तू राहतील तर त्या वस्तू आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी ही राख टाकली तरी पण चालेल, पण ही राख आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, कारण की या राखेमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता आहे. आता हा उपाय करून झाल्यानंतर आपण हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमची देवपूजा करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.